हॅलो, नमस्कार. मी मोनिका सोमनाथ दरगुडे. आपल्या पार्ट 5मध्ये मी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. कसे आहे सगळे? छान ना छान असले पाहिजे. काल जो मी व्हिडिओ टाकला होता निलिशा ससानीचा आणि सोमनाथ दरगुडेचा, म्हणजेच माझ्या नवऱ्याचा, की दोघं एकत्र राहून पण त्यांचे एवढे प्रूफ आपल्याकडे असून पण ती मला धमकीचे कॉल मेसेज करतात. ते काल पण मला निलिशाने रात्रभर झोपून दिलेलं नाही आहे. रात्री 12 वाजल्यापासून तर सकाळी 3:30 वाजेपर्यंत ती लेडीज मला मेसेज करत होती, पण मी झोपलेली होती म्हणून मला मेसेज काही वाचता नाही आले. आणि जेव्हा मी सकाळी 6 वाजता मेसेज वाचले आणि म्हणले स्क्रीनशॉट मारावा, तर तिला काय रात्रभर झोप आहे का नाही मला नाही माहिती. मी वाचले मेसेज, त्याच्यामध्ये तिने मला मेसेज केले होते, माझं नाव तू कुठं घेणार नाही, तुझा नवरा तो माझा नवरा आहे, मी तुला काय कधीही मारून टाकू शकते, माझे खूप पोरं आहेत आणि तुझ्या नवऱ्याच्याच हाताने मी तुझा मर्डर करीन, तुझी दोन्ही मुलं रात्रीतून गायब करीन, परत लय तू नवरा नवरा करतीये, तो नवरा माझा आहे. हे म्हणजे सोमनाथ दरगुडे जेव्हा तिला बोललो होता की मी तुझ्याशी लग्न करीन, त्यामुळे ती म्हणते नवरा माझा आहे तो. आणि तिने मला एक धमकी पण दिली, तू माझं नाव घेऊन व्हिडिओ बनवित असेल तर मी आब्रू नुकसानीचा दावा दाखल करेन. तर मला सांगा, आब्रू नुकसान म्हणजे तरी काय असतं? म्हणजे माझ्या नवऱ्यासंग तो राहायचं, नागडे उघडे फोटो काढायचे, त्याच्याकडून पगार पाणी घ्यायचा आणि दर महिन्याला त्याचा खर्च पाणी घेत असेल, तुझ्या आब्रू नुकसानीचा दावा मी दाखल करायचा का तू करायचा? ठीक आहे, आब्रू नुकसान दावा दाखल. मी चौकीला घाबरत नाही. चौकीवाल्यांना आत्तापर्यंत मी जेवढे NC केल्या, गुन्हे दाखल केले, मला कुठं नाही दिला. आणि आज हिने आब्रू नुकसानीचा दावा दाखल केला तर मला काहीच फरक पडत नाही, कारण मी आत्ता पण मरायला तयार आहे, उद्या पण मरायला तयारच होते. तर तिने मला अशी धमकी दिलेली आहे की पण उद्या माझ्या जीवाला काही कमी जास्त झालं तर याला फक्त सोमनाथ दरगुडे, त्याचा भाऊ सचिन दरगुडे, त्याची बहीण अश्विनी सोनवणे, त्याची वहिनी राणी दरगुडे आणि निलिशा ससाने ही सगळे आणि निलिशाच्या घरची ही सगळी जबाबदार असतील. आणि माझ्या मुलांना उद्या कमी जास्त काय झालं तरी हीच लोकं जबाबदार असतील. त्यामुळं हा व्हिडिओ मी का बनवते आज, मी रेकॉर्डिंगच ऐकवणार होते. रेकॉर्डिंग मी उद्याच्या यूट्यूबला, मी उद्याच्या जो आपला ब्लॉग पडेल त्याच्यामध्ये मी तिचं रेकॉर्डिंग पण ऐकवते. ती माझ्या नवऱ्याने पण रात्री मला फोन केला, मला माझ्यासंग बोलायला फोन केला होता की बाबा तू का माझ्या पोस्ट करते, मी तुझा नाही आहे, असं बोलण्यासाठी त्याने मला फोन केला. पण त्याला एवढी अक्कल पाहिजे की मला फोन लावला आहे आणि मी ऐकती तरी त्याला कळालं नाही की मी ऐकते का नाही, तरी तो तिला सांगतोय आणि माझा नंबर सांगून टाईप करतोय वरती. तो म्हणला की हा बरं मी करतो तिला एकदा फोन. आणि तर ती काय म्हणते, तिने आत्ता उचलला तर ठीक, परत तिला कधी फोन करायचा नाही. मग याचा अर्थ एकच आहे की ही नक्की वेश्यावाली बाई आहे निलिशा ससाने. आणि माझा नवरा एक नंबरचा नीच व्यक्ती आहे. आज त्या धंदेवाल्या बाईसमुळं आज आपल्या बायका पोरांना त्याने अंतर दिलेले आहे. आणि मला 2-3 ताईंनी मेसेज केले होते की ताई थोडा ब्लॉग जास्त बनव आणि थोडा मोठा बनव आणि तुझी रिअल लाईफ स्टोरी सांग आणि मग हे रेकॉर्डिंग आम्हाला घे की हे रेकॉर्डिंग इथपर्यंत तू कशी काय पोहोचली.
तर आपण पहिल्यांदाच एक सांगते की ब्लॉग जास्त बनवायचा विषय नाही आहे, कारण विषय काय होतो, जे मला ते मेन मुद्दे तुमच्या पुढं मांडायचे आहेत ते तुमच्या कानापर्यंत पोहोचले पाहिजे, ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचले पाहिजे, म्हणून मी कमी शॉर्ट व्हिडिओ बनवते. आणि राहिला विषय माझी लाईफ स्टोरी, माझी लाईफ स्टोरी सांगायला लागले ना अक्षरशः पूर्ण यूट्यूब चॅनल हादरवून निघेल, एवढी लाईफ स्टोरी डेंजर आहे माझी. ते लाईफ स्टोरी तर मी सांगणारच आहे, पण आता थोडे दिवस मी यांचेच थोडं सोशल मीडियावर यांना घेते, कारण ह्या निलिशा ससाणेनी 3-4 घरं उद्ध्वस्त केल्यात. एक तिच्या नवऱ्याचं उद्ध्वस्त केले, तिने तिच्या नवऱ्याला सोडलाय. 2, ती मुंबईच्या मुलासंग राहत होती, त्याच्यासंग 4 वर्ष ती राहिली, त्याच्यावरून खर्च पाणी सगळं घेतलं. आणि आपल्याकडं ऑनलाईन अपडेट आहे की त्या मुलांनी तिला काय काय घेतलं होतं, किती पैसे पाठवत होता, कसा रिचार्ज मारत होता, तिला घड्याळ बिड्या सगळं ऑनलाईन पाठवलेलं होतं, त्या पण आपल्याकडे अपडेट आहे. आणि तिसरं म्हणजे माझं घर, माझ्या घराचं तिने वाटोळं केलं, माझा संसार तिने धुळीला मिळवला. मेन माझा नवरा नालायक होता म्हणून माझ्या संसाराचं वाटोळं झालं. सोमनाथ दरगुडे फक्त एक BSF फौजी असून तो देशाचं रक्षण करता करता तो बाहेरच्या बायकांचं रक्षण करतो, एवढं मला कळालं चांगलंच. आणि चौथं घर म्हणजे त्यांनी तिच्या आईबापाचं, तिच्या आईबापाची इथं ती राहत होती. आणि तिने, तुम्ही कालच्या रेकॉर्डमध्ये ऐकलं होतं की तिच्या भावाने पण सोमनाथ दरगुडेला मारलं होतं आणि ती लग्नाच्या आमिषाने आली होती. पण लग्न हे तिला अक्कल पाहिजे की आज एक तो फौजी आहे, सरकारी नोकरीला आहे, त्याला डबल लग्न करता येत नाही, त्याने एक रान म्हणून ठेवलेली आहे तिला आणि तो रान म्हणूनच तिचा उद्धार करतो. मी येत्या रेकॉर्डिंगमध्ये तुम्हाला नक्की ऐकवेन की तो डायरेक्ट तिला काय म्हणला, ही रांडी म्हणला. आणि मोनिका दरगुडे माझी बायको आहे, फक्त मोनिका दरगुडे फक्त नावाला बायको आहे, तर खर्च पाणी करायचं म्हणलं की त्या रांडालाच खर्च केला जातो, हा पण शब्द मी वापरते आहे. आणि तिने मला एक मेन मुद्दा असा आहे, ती मला म्हणली होती की आबरू नुकसानीचा दावा दाखल करते, ते लवकरात लवकर तिला मी एकच सांगितले, लवकरात लवकर जेवढं होईल तेवढं माझ्यावर गुन्हा दाखल करतो, म्हणजे मी मोकळी झाले सोशल मीडियावर तुझे नागडे उघडे फोटो टाकायला. आज तुला लाज वाटत होती, आज एक बाई आपल्या नवऱ्यासंग झोपताना पण 4 वेळा विचार करते, ही बाई डायरेक्ट अख्खे ओपन फोटो काढून देत असेल तर ही किती नीच म्हणावं लागेल. माझ्या नवऱ्याचं मी असं म्हणत नाही की एका जागी लपडे, माझ्या नवऱ्याची आत्तापर्यंत माझ्या लग्नाला 13 वर्ष कंप्लीट होतील, तर आत्तापर्यंत माझ्या नवऱ्याची मी 9 ते 10 लपडी पकडलेली आहे, त्यामुळे विषयच नाही आहे. त्याची लपडी पण आपण सगळी सादर करणारच आहे, त्याची कुठं कुठं लपडी केव्हापासून लपडी होती. तर मला एकच सांगायचे की उद्या माझ्या जीवाला कमी जास्त काही झालं तर याला सचिन दरगुडे, एकनाथ दरगुडे नाही, एकनाथ दरगुडे तर माझा सासराच होता, पण ती म्हणते की एकनाथ दरगुडे तिचा सासरा आहे, मग काय माहिती आता. सचिन दरगुडे, अश्विनी सोनवणे, परत राणी दरगुडे माझी जाव, सोमनाथ दरगुडे माझा नवरा, निलिशा ससाणे जी माझ्या नवऱ्यासंग एक रान म्हणून राहतीये ती, आणि तिच्या घरची, एवढी जणं माझ्या उद्या जीवाला काही झालं तर ही सगळीजण जबाबदार असतील. आणि माझ्या मुलांना तिने सांगितलेले, माझ्या मुलांना मी रात्रीतून उचलीन, तिने असा शब्द दिलेला आहे मला, तर माझ्या मुलांना पण काही उद्या कमी जास्त झालं तर याला ती जबाबदार राहणार, सोमनाथ दरगुडे आणि त्याची पूर्ण ऑल फॅमिली, निलिशा ससाणे.
तर मला एवढंच ह्या आजच्या यूट्यूबमधून सांगायचं होतं की माझ्या जीवाला धोका आहे आणि कधीही आम्हालाही कधीही मरणाच्या दारात जावं लागणार आहे. तर जेवढं माझ्या जास्तीत जास्त त्या फौजीचा व्हिडिओ तुम्हाला शेअर करता येईल तेवढं शेअर करा. सोमनाथ दुर्गुडे हा घरी तरी बसला पाहिजे, नाही तर नोकरी करता करता त्यांनी त्याच्या मुलांचा तरी सांभाळा केला पाहिजे आणि मला लवकर न्याय त्यांनी द्यावा, एवढंच मला बोलायचे. चला, येत्या उद्या जो ब्लॉग पडेल त्याच्यामध्ये सगळे रेकॉर्डिंग आपण ऐकू. ही कशी नवऱ्याला म्हणजे तिच्या संग बोलू नको, जायचं नाही. माझा नवरा कसा म्हणतोय की कसे पैसे दिले, कशामुळे धमकीचे फोन आले, कसे तिने मला रात्रभर मेसेज करून तंग केले. शेवटी मी तिला ब्लॉक केले. तर मी उद्या तुम्हाला ते पण स्क्रीनशॉट पण टाकते. चला, भेटूया आपण दुसऱ्या एपिसोडमध्ये. तोवर सगळ्यांना बाय बाय.